पोलीस भरती महाराष्ट्रामध्ये ताकदीनं कधी होणार? कारण पोलीस भरतीसाठी पोरं ज्या पद्धतीनं प्रयत्न करतायत आणि बऱ्याच पोरांची कोविडच्या याच्यामध्ये 2 वर्ष निघून गेली, नंतर पोलीस भरती झाली नाही. मुंबई पोलीस भरती असो किंवा महाराष्ट्रातली कुठलीही पोलीस भरती असो, सरकार वेळोवेळी घोषणा करतंय 12,000 पदांची पोलीस भरती करणार, परत 8,000ची भरती करणार, परंतु प्रत्यक्षात मात्र पोलीस भरती होती की नाही याच्यावरच लोकांना संशय निर्माण झालेला आहे. म्हणजे साधं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आज पोरांची या भरतीच्या नुसत्या आश्वासनामुळं, घोषणांमुळं मुलं प्रचंड मेहनत घेतात, मुलं प्रचंड तयारी करतात, मुली स्वतः तयारी करतात आणि भरतीच होत नाही. बरीच अशी मुलं आहेत की एकतर 18 वर्ष पूर्ण झाले की पोरं ज्या पद्धतीनं ताकदीनं प्रयत्न करतात, दुसऱ्या बाजूला मात्र सरकार त्यांच्या त्या सगळ्या प्रयत्नांशी आणि भावनांशी खेळण्याचं काम करतंय. सरकार पहिलं असो किंवा सरकार आत्ताच असो, तरुणांच्या रोजगारांच्या किंवा नोकरीच्या हिताचं गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. आज कोविड येऊन गेला होता, बरीच मुलं यजमार होण्याच्या त्या टप्प्यावर उभी आहेत. एक्सटेन्शन मिळालं तरी त्या काळात जर पोलीसच भरती झाली नाही तर मग ती वयाची मर्यादा वाढवून त्या पोरांचं हित किंवा भलं होणार आहे का? असं अजिबात होत नाही. आज जसं जसं वय निघून जातं तसं तसं शारीरिक दृष्ट्या सुद्धा पोरं त्या ठिकाणी थकून जातात, प्रयत्न करतात, यश मिळवण्यासाठी संघर्ष करतात, परंतु प्रत्यक्षात त्यांना यश मिळत नाही. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं किंवा अनिल देशमुख साहेब गृहमंत्री होते, त्यावेळेस 12,500 पोलीस भरतीची घोषणा झाली होती. त्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळेस पण पोलीस भरती करू इथपर्यंत चर्चा झाली. परंतु कोविड यायला, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री व्हायला आणि मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, संपूर्ण सगळं लॉकडाऊन व्हायला, हे सगळं एकाच वेळेस सगळ्या गोष्टी झाल्यामुळं आणि गर्दीच जमवायची नाही, गर्दी जमवली तर परत कोविड पसरेल ह्या भीतीनं त्यावेळेस त्या ताकदीची पोलीस भरती झाली नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, दुसरी लॉकडाऊनची फेज संपल्यानंतर तोपर्यंत जी यजबार होण्याच्या टप्प्यावर होती, वयोमर्यादा ज्यांची संपेल, कारण पोलिसांनी ठरवून दिलेली नियमावली आणि सगळ्यात महत्वाचं पोरांची शारीरिक क्षमता, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मग तिथं जर परत अजून भरतीचाच फुटबॉल झाला तर करणार काय? आणि याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही.
आज मला माहिती आहे बरेच पोलीस भरतीसाठी संघर्ष करणारे आमचे बरेच मित्र आहेत आणि ती सगळी पोरं ज्या पद्धतीनं प्रयत्न करतायत त्या पद्धतीनं त्यांच्या इतर अडचणी सुद्धा आहेत. शेतकऱ्यांची मुलं आहेत, गावखेड्यातली मुलं आहेत आणि ह्या मुलांना शहरामध्ये यायचं, प्रॅक्टिस करायची, बऱ्याच त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या संस्थेच्या माध्यमातून प्रशिक्षण घ्यायचं आणि हे सगळं करत असताना भरतीचं नुसतं गाजर दाखवायचं आणि पोरांना आशेवर ठेवायचं हे काय योग्य नाही. आणि आता तर नवीनच शंका निर्माण होते, ज्या पोरांना म्हणजे वयोमर्यादेची मुदतवाढ दिली होती त्यांचं पुढं काय झालं, भरती नाही झाली आणि जे एक्सटेन्शन दिलं होतं ते संपून गेल्यानंतर आता त्या पोरांनी काय करायचं. आणि महाराष्ट्रामध्ये खास करून बऱ्यापैकी मराठवाड्यात असेल किंवा विदर्भात असेल, खरं तर जिकडे 100% ड्राय भाग आहे तिथल्या मुलांना कामाची किंवा रोजगारांच्या अपेक्षा आहेत. याचा अर्थ पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकणातली सुद्धा सगळी मुलं त्याच्यामध्ये भाग घेतातच, परंतु ज्या पद्धतीनं भरती व्हायला पाहिजे, आज पुणे असेल किंवा नागपूर असेल, संभाजीनगर असेल, लातूर असेल, धाराशिव असेल किंवा इकडे चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत आज कुठलेही पदभरती असू द्या, पोरं लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी सहभागी होतात. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस मागची पोलीस भरती त्या ठिकाणी झाली होती त्यावेळेस वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातली सुद्धा, अर्थात ज्यांनी इतर डिग्र्या सुद्धा मिळवलेल्या आहेत ती मुलं त्याच्यामध्ये येतात. साधं क्लरिकलचा जरी जॉब असला तरी डॉक्टर, इंजिनियर आता त्याच्यामध्ये त्या ठिकाणी फॉर्म भरताना दिसत आहेत. तलाठी भरतीमध्ये आपण पाहिलेलंच आहे. आणि बऱ्याच ठिकाणी निपक्षपाती भरती होत नाही. पोलीस भरतीमध्ये पाठीमागे काय झालं तर सगळ्यांना माहिती आहे, तलाठी भरतीमध्ये काय झालं सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे जर नोकर भरतीमध्ये परत घोटाळे होत असतील किंवा वेगळ्या वेगळ्या आरोपातून जर हे सगळे तरुणांची म्हणजे संघर्षाची कहाणी जर सफर होत असेल तर याच्यावर बारकाईनं आणि जाणीवपूर्वक सुद्धा पाहणं गरजेचं आहे. परंतु असं पाहताना दिसत नाही. ना सरकार गांभीर्याने घेत नाही, ना प्रशासन गांभीर्यानं घेत नाही, गृह विभाग गांभीर्याने घेत नाही. आज राज्यातील प्रत्येक पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्राची आणि लोकसंख्येची जर क्षमता लक्षात घेता त्या ताकदीनं पोलीस तेवढे त्या संख्येने नाहीयेत. उलट पोलीस स्टेशनवरच बराच बर्डन त्या ठिकाणी पडताना दिसतंय आणि दुसऱ्या बाजूला बेरोजगारांची लाखो करोडोनी संख्या आहे. मग त्यांच्या हिताचं सरकार काही भूमिका मांडणार आहे की नाही, सरकार काही त्याच्यावर नियंत्रण त्या ठिकाणी लक्षात आणणार आहे की नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, जर गरज आहे पोलीस स्टेशनला पोलीस भरतीची, जर नागरिकांना सुद्धा सार्वजनिक त्यांचं जी काही एकंदरीत गोष्टी असतात त्या त्यांना सुरक्षित अपेक्षित असेल तर पोलिसांची संख्या किंवा इतर, मग ते महिला पोलीस असो किंवा पुरुष पोलीस असो, यांची संख्या ही वाढवली गेली पाहिजे. असं असताना सुद्धा गांभीर्याने जर याच्यावर काही होत नसेल आणि आमच्या जुन्या पोरांना आज फक्त वयाच्या मर्यादेमुळं जे घरात पोरं बसलीत किंवा ज्यांनी प्रचंड कष्ट केलंय पण वयाच्या त्या लिमिटमुळं त्यांना त्या ठिकाणी प्रचंड अडचणीला सामोरे जावं लागतंय. सरकारने या सुद्धा काही गोष्टीसाठी गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. असं अजिबात होत नाही, गांभीर्याने घेतलं जात नाही, गांभीर्याने विचार केला जात नाही आणि बोलायला त्या ठिकाणी कितीही आपण चर्चा केली तरी त्यांच्यापर्यंत जर त्या ठिकाणी होत नसेल तर तुम्हाला निवडणुकीच्या काळात आता प्रचारात आले तर त्यांना विनंती तरी तुम्हाला करावीच लागेल की तुम्ही आतापर्यंत नुसत्या घोषणांचा आणि आश्वासनाचा पाऊस पाडला, आता मात्र भरती होणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि त्यासाठी संघर्ष करावा लागेल. कारण तरुणाईंना खास करून बघा, तरुण मुलं असतील मुली असतील, तरुणाई ही वेळेत जर त्यांना हाताला काम मिळालं, रोजगार मिळाला तर राज्याचा आणि देशाचं भवितव्य आणि भविष्य सुद्धा अत्यंत त्यांच्या त्या ठिकाणी संघर्षामुळे सुद्धा चांगलं होऊ शकतं. आणि जर नाही त्यांना वेळेत कामधंदा मिळाला तर मग पोरं व्यसनाधीनतेकडे वळून मग नाही त्या गोष्टी करण्यासाठी किंवा बेकार किंवा बेरोजगार म्हणून रिकामे त्या ठिकाणी बसण्यासाठी त्यांचा विनाकारण वेळ जाईल, हे लक्षात घेतलं पाहिजे आणि लक्षात घेतील अशी अपेक्षा ठेवायला आपण तरी कमीत कमी हरकत नाही. धन्यवाद.